पालघरच्या मुरमे येथे दुर्घटनाग्रस्त झालेल्या मच्छीमार कुटुंबाच्या मदतीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे धावून आले त्यांनी मदतीचा काही दिवसांपूर्वी खोल समुद्रात जयश्री साई या मासेमारी बोटीला मालबाहू जहाजाने दिल्याने मोठे नुकसान झाले होते बोट मालक श्याम यांच्या कुटुंबावर उपजीविकेचे संकट आले ही माहिती शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंदन संखे खासदार राजेंद्र गावित आणि ज्योती मेहर यांनी उपमुख्यमंत्री शिंदेपर्यंत पोहोचवली त्यानंतर शिंदे यांनी तातडीने दोन लाख रुपयांची मदत पाठवली ही मदत मुरबे येथे सदर बोट मालक यांच्याकडे पोहोचवण्यात आली असून कुटुंबियांनी शिंदे यांचे आभार मानले मुरबे येथील श्यामतरी यांची जी जयसाई जयसाई ही जी बोट एक आपल्या तो जाहकाने त्या ठिकाणी म्हणजे आपलं टक्कर दिल्यामुळे त्या ते ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे काय माहिती आहे का की त्याला आम्ही भेट देण्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष आणि आम्ही इथले सरपंच आणि ज्योतिताई वगैरे आम्ही या ठिकाणी भेट द्यायला आलो आणि त्यानंतर शिंदेसाहेबांशी बोलणं केलं शिंदेसाहेबांनी तातडीने त्यांना दोन लाखाची या ठिकाणी वैयक्तिकरित्या मदत केलेली आहे आणि त्याला एक स्पेशल केस म्हणून अजूनही त्याला कशा पद्धतीने मदत करता येईल परंतु ही जी वैयक्तिक मदत आहे त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांना प्रत्यक्ष त्यांचं सांत्वन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो सर्वांनाच माहिती आहे की गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजे साधारणतः पंधरा ऑगस्टच्या दरम्यान आपल्याकडे समुद्रामध्ये जी आपली मच्छीमारी करण्याकरता जी मुरबेथील जयश्री साई ही जी बोट गेली होती त्यांना रात्रीच्या वेळेस एका मालभाऊ जहाजाने धडक दिल्यामुळे त्यांच्या बोटीचं प्रचंड नुकसान झालं होतं आणि आम्ही जेव्हा आमदार महोदय ज्योतिताई आणि आम्ही आणि इथले सरपंच आम्ही जेव्हा इथे बघायला आलो तेव्हा खरोखरच या बोटीचं नुकसान जेव्हा बघितलं तेव्हा ही बोट दुरुस्त होणं हे जवळपास अशक्य गोष्ट होती अशा वेळेला त्याच ठिकाणून आम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांना फोन केला आणि सांगितलं की आम्ही एका मच्छीमार कुटुंबाकडे आलो आहे ज्यांची बोट ही नादुरुस्त झालेली आहे त्यांना धडक दिल्यामुळे त्याचं बोटीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे त्यावेळेला साहेबांनी त्या बोट आपले काका आहेत त्यांच्याशी बोलले सरपंचांशी बोलले आणि सांगितलं की मी पूर्णपणे तुमच्या सोबत आहे आणि माझ्याकडनं जेवढं शक्य आहे तेवढं नक्कीच मदत करेन तुम्ही काळजी करू नका अशा वेळेला वास्तविक आम्ही ह्याला पाच सहा दिवस झाले आणि अचानक काल शिंदे साहेबांचा सा फोन आला की अरे कुंदन ते आपण ज्या मुरब्याच्या कुठलं बोटीचं बोललो होतो त्यांना मदत झाली का म्हणजे मी करतोय त्यामुळे ठीक आहे मी माझ्याकडून दोन लाखाची मदत त्यांना पाठवतो ताबडतोब ती त्यांना मदत मिळाली पाहिजे तुम्ही ताबडतोब सर्वांनी मिळून जा आणि त्या आपल्या कुटुंबाला एक आपल्या महतीचा हात देण्याचा प्रयत्न करा आणि तीच मदत आज आम्ही दोन लाखाची मदत जी शिंदे साहेबांनी शिवसेनेच्या वतीने दिली आहे ती मदत त्यांना आम्ही दिलं आहे आणि मी एवढंच सांगेन की आ, शिंदे साहेबांविषयी आपण अनेक गोष्टी ऐकलेल्या आहेत की अडचणीच्या वेळात धावून येणारा नेता परंतु एखादेशी आठवण गोष्ट पाच सहा दिवसापूर्वी सांगितली होती पण त्यांनी काल स्वभाववरून फोन केला की अरे ती बोटीची मदत आपली पोचली की नाही पोचली आणि ताबोडतोबीने सांगितलं की आम्हाला आदेश दिले की त्या बोट मालकांना जाऊन आपल्या गावकऱ्यांसोबत त्यांना मदत करा आणि नेहमीच शिंदेसाहेब हे मच्छिमार कुटुंबीय असेल शेतकरी असेल किंवा असं कुणी अडचणीचा प्रसंग निर्माण झाला त्यावेळेला शासन काय केलं हे वाट न बघता स्वतः काय होईल असं वाटतं महाराष्ट्रामध्ये एकमेव ने नेतृत्व ह्या महाराष्ट्राचे शिंदेसाहेब आहेत आणि आज आम्ही त्यांना मदत दिली आहे आणि आम्हाला खात्री आहे की त्यांच्या ह्या कुठतरी बोर्ड दुरुस्त करण्याच्या कामामध्ये त्यांची त्यांना मदत होईल आणि हीच मदत त्यांना आज आम्ही पोहोचवली आहे